पोरीनं तुम्हाला एक वाक्य सांगतो, आता थोडं वाईट वाटेल ते मला शिव्या मारा, ते खरंच आहे, मला शिव्या दिल्या तरी खरंच आहे आणि चांगलं म्हणलं तरी खरंच आहे. ए पोरीनं मुलगी मला आहे, ए पोरीनं मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, मुलगा मला आहे, मी तुमच्या मुलासारखा आहे. बसलेल्या लोकांना सांगतो, पोरीनं तुम्हाला सरकारनं आणि आईबापांना इतकं दिलं का ते तुम्हाला कधीच खपणार नाही. 15 वर्षापूर्वीची मुलगी चूल मूल आणि शेळ्या बकरापुरती होती, आजची मुलगी राष्ट्रपती आहे, ही सरकारची पुण्य आहे. आज तुम्हाला पोरीनं तहसीलदार केलं आहे, तुम्हाला प्रांत केलं आहे, तुम्हाला SP केलं आहे, तुम्हाला आमदार केलं आहे, तुम्हाला सभापती केलं आहे. पोरीनो तुमचा पोलीस भरतीत जर नंबर लागला तर बायकोच्या गळ्यातले दागिने मोडायला सुद्धा बाप मागं पुढं पाहत नाही, पण तुम्हाला पोलीस केल्याशिवाय राहत नाही. पोरीनो तुमच्यासाठी हा काही करणारा तयार बाप आहे. फक्त पोरीनो एक वाक्य माझं ऐका, या 2-3 वर्षामध्ये तुम्ही ह्या पळून जाण्याच्या ॲटमनं तुम्ही या बापाची इज्जतच समाजात ठेवली नाही, याच्याबद्दल तुमचं मत काय? अरे आज पहाडासारखा बाप तुम्ही आपण गल्लीमध्ये खचून टाकला रे, खचून टाकला. पूर्ण पाया पडतो तुमच्या, तुम्ही माझं ऐकू शकत नाही मला माहिती आहे, तुम्ही जी झक मारायची ती मारणार मला माहिती आहे, कारण मी तुम्हाला किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज नाही, हेही मला मान्य आहे. फक्त पूर्ण आता बरं तुम्ही आम्हाला नाव ठेवणार, महाराजाला काय प्रेम कळत, हां आम्ही पळून गेलो त्याच्या काय बापात जातं, जाऊ द्या ना मला, तुम्हाला जे बोलायचं ते बोला, पण मी बोलतो हे सत्य आहे. काय मत आहे तुमचं? 25% पोरं जरी म्हणले ना काय इंदुरीकर नालायक आहे, त्याचं काय कीर्तन ऐकता, म्हणू द्या ना. 25% लोक म्हणू द्या ना त्याला, त्याच्या कुठं आपण बापाची दारू पितोय, बोलू द्या. पण पोरीनो मुलगी मला आहे, तुम्ही पळून जाऊ नका, या मताचा मी नाही. तुम्ही आमचं ऐकू शकत नाही, तुम्ही तुमच्या बापाला ऐका ना तर बाबाला काय ऐकत. फक्त एक वाक्य ऐका पोरीनो माझं, ऐकाल ऐकाल, तुम्ही तर बोलायचंच बंद झाल्या, ऐकाल पोरीनो पाया पडतो तुमच्या. तुम्ही कोणावर प्रेम करा, लव्ह मॅरेज करा, काय करा, तुम्ही कपडे कसे घाला, आता तुम्हाला बोलण्याचा स्टॅमिना सगळ्यांचा संपला, तुम्ही ऐकू शकत नाही. तुम्ही म्हणता बाबा लोकांना काय कळतं. फक्त एक वाक्य ऐका पोरीनो, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जगायचं तसं जगा, पण ह्या शेतकरी बापाची चूक सांगा का त्यांना आयुष्यामध्ये तो तुम्हाला कशात कमी पडला होता की तुम्ही त्याची समाजात किंमत कमी केली. फक्त सांगा मला की समाजात तो कशात तुम्हाला कमी पडला होता की त्याला तुम्ही उशीमध्ये मुंडकं गुंतून रडायला लावलं. अरे गावात त्याचा मान राहिला नाही की गल्लीत त्याची किंमत ठेवली नाही, तो कशात कमी पडला होता. पोरीनो तुमचा जन्म झाला आणि तुम्ही जन्माला आल्याला तुमचा बाप एकटा हसत होता, अरे हसत होता.